नमस्कार. लता मायाला प्रश्न विचारत असते, काय गं ए माया, काल रात्री मला जाग आली तेव्हा कडेला तू नव्हतीस. अगं कुठे गेली होतीस तू? अगं मी तुला सगळीकडे शोधलं पण तू मला कुठेच सापडली नाहीस. तेव्हा लगेच माया बोलते, काही नाही, मी तर घरातच होते. माझं एक काम होतं त्यासाठी मी बाहेर पडले होते. खरं सांगू का काकू, मला तुम्हाला सांगून जायचं होतं पण तुम्ही शांत झोपला होतात. कितीतरी दिवसांनी तुम्हाला शांत झोप लागली होती म्हणून मी काहीच बोलले नाही आणि मी माझं काम करून आले. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, पण एवढ्या रात्री तू गेली तरी कुठे होतीस? तेव्हा मात्र माया बावचळते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती खूपच घाबरलेली असते. ते लताबाईंनी चांगलंच बघितलेलं असतं. त्यावेळेला लताबाई बोलतात, अगं मी तर तुला असं सहजच विचारते, तू एवढी कशाला घाबरतेस? सोडून दे विषय, अजिबात घाबरू नकोस, माझं काहीच म्हणणं नाही. हे ऐकून लगेच माया बोलते, thank you so much काकू, तुम्ही मला समजून घेतलं. त्यावेळेला लताबाई तिथून निघून जातात. त्यावेळेला माया स्वतःशीच बोलते, नशीब माझं की काकूंना अजिबात संशय आला नाही, नाहीतर या म्हातारीला जर का संशय आला असता तर माझी वाट लागलीच असती. तर इकडे लताबाई रूममध्ये असतात. त्यावेळेला लगेच त्या स्वतःशीच बोलतात, कुठेतरी पाणी मुरतंय, नक्कीच नक्कीच ही माया माझ्यापासून काहीतरी लपवते जे खूपच भयानक आहे. काहीही करून मला या सर्व गोष्टी नीट पडताळून पाहिल्याच पाहिजेत. नक्की माया कुठे जाते, कुणाला भेटते, काय करते हे मला नीट समजून घेतलंच पाहिजे. आणि म्हणूनच त्यांनी खूप मोठा प्लॅन रचलेला असतो. इकडे जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही. ऋषिकेश आपला भूतकाळ आपल्यासमोर येतोय. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी जानकी स्वतःला सावर, अजिबात काहीही बोलू नकोस आणि जानकी तुला घाबरायची गरजच नाही, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती मोठ्याने बोलते, बस झालं आता, आता मला खूप भीती वाटायला लागले, काय करावं तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसणार, मला काहीतरी केलं पाहिजे. तेवढ्यात मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, बस आता नको त्या गोष्टीचा विचार करूच नका, या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. खरं सांगू का जानकी, तू नको त्या गोष्टींचा विचार करतेस आणि स्वतःलाच त्रास करून घेतेस. जानकी प्लीज स्वतःला सावर, नको असा गोंधळ घालूस. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश मला खूप भीती वाटते, भीती असं वाटतंय की नाही खूपच भयानक परिस्थिती येणार आहे आपल्यावरती.
तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी तू जर का असाच विचार करत राहणार असशील तर मला या विषयावर बोलायचं नाही. जानकी हा विषय इथल्या इथे थांबव बघू. तेव्हा मात्र जानकी काहीच बोलत नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, दुसऱ्या दिवशी रात्री माया परत एकदा घरातून बाहेर पडलेली असते. तिने असे काही कपडे परिधान केलेले असतात, ते बघून लताबाईंना धक्का बसतो. माया घराबाहेर पडल्यानंतर अलगद थोड्या वेळाने लताबाई तिच्या पाठोपाठ घराबाहेर पडतात. लताबाई तिचा पाठलाग करत असतात. माया एका ठिकाणी येऊन थांबते, लताबाई लपलेले असतात. त्यावेळेला तिथे तिने ऐश्वर्याला बोलवलेलं असतं. त्यावेळेला लगेच माया ऐश्वर्याला बोलते, काम झालं का? काम व्हायलाच पाहिजे. ते जानकी आणि ऋषिकेश कधीच घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करणार नाहीत. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काम झालंय, जानकीने घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या केल्यात. हे ऐकून लताबाईंना खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लताबाई स्वतःशीच बोलतात, हे सर्व काय चालू आहे? म्हणजे ही माया माझ्या जानकीच्या विरोधात आहे, माझ्या जानकीच्या विरोधात कटकारस्थानं रचतीये. नाही नाही, या मायाला असं सहजासहजी माफ करून चालणार नाही, काहीतरी केलं पाहिजे, त्याशिवाय ही माया शांत बसणार नाही. आता काय करू मी, मलाच कळत नाहीये. तेवढ्यात ऐश्वर्या बोलते, पण तुम्ही जानकीच्या एवढं का पाठी लागलायत? तेव्हा लगेच माया बोलते, कारणच तसं आहे, तुम्हाला माहिती नाही आणि मला कुणाला सांगायचं सुद्धा नाही, पण त्या जानकीमुळे माझ्या आयुष्याची वाट लागली. आता मात्र मी त्या जानकीला सोडणार नाही, आता मात्र त्या जानकीला मी संपवणार म्हणजे संपवणार. तिची अवस्था खूपच बिकट करणार, तिला कायमचं संपवून मी टाकणार. हे ऐकताच लताबाई स्वतःशीच बोलतात, पण हिचा माझ्या लेकीशी काय संबंध आहे? मला जर का हे जाणून घ्यायचं असेल तर मला हिच्यासोबत तिच्या घरी राहावं लागेल. आणि लताबाई लगेच घराकडे निघून जातात. जेव्हा माया घरी येते तेव्हा लताबाई झोपलेले असतात. हे बघून माया म्हणते, नशीब म्हातारी झोपलीये, नाहीतर आज सुद्धा तिने मला प्रश्न विचारलेच असते. तेवढ्यात माया लताबाईंच्या कडेला झोपायला येते. त्यावेळेला लताबाई डोळे उघडून बोलतात, माया अगं कुठे गेली होतीस? तेव्हा लगेच माया बोलते, काही नाही, पाणी प्यायला गेले होते. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, ठीक आहे, झोप झोप, आराम कर. अगं आरामाची गरज आहे, किती दमतेस दिवसभर तू. तेव्हा माया बोलते, हो काकू तुम्ही सुद्धा झोपा. आणि लगेच लताबाईसुद्धा झोपण्याचं नाटक करतात.
तर इकडे माया मात्र स्वतःशीच म्हणत असते, जोपर्यंत या जानकीला उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. नक्की नक्की आता या जानकीकडून घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या तर घेतल्यात, पण खरोखर त्या ऐश्वर्याचं लग्न त्या ऋषिकेशशी व्हायलाच पाहिजे. जोपर्यंत त्या ऐश्वर्याचं लग्न त्या ऋषिकेशशी होत नाही तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठमोठ्यानी लताबाई स्वतःशीच म्हणत असतात, काय करू, या मायाच्या तावडीतून सुटायचं असेल तर एक गोष्ट मात्र करावीच लागेल, ती म्हणजे लवकरात लवकर हिच्याबद्दल सर्व पुरावे गोळा करावे लागतील. ही नक्की अशी का वागते ते बघावं लागेल. तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की लताबाई मायाच्या घरात शोधाशोध करत असतात. मायाला शांत झोप लागलेली असते, कारण लताबाईंनी मायाला पाण्यामधून काहीतरी दिलेलं असतं ज्यामुळे माया शांत झोपलेली असते. इकडे लताबाई सगळी शोधाशोध करत असतात आणि शोधाशोध करत असताना लताबाईंना मायाच्या घरात जानकी आणि ऋषिकेशचा फोटो सापडतो. तेव्हा मात्र लताबाई खूपच घाबरतात आणि स्वतःशीच म्हणतात, म्हणजे ही माया माझ्या जानकी आणि ऋषिकेशला ऑलरेडी ओळखते तर नाही नाही, मला शांत बसून चालणार नाही. आता तर मला नक्कीच काहीतरी केलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश खूपच चिडलेला असतो. ऋषिकेशला खूप राग आलेला असतो. इकडे ऋषिकेश म्हणतो, जानकी तू काळजी करू नकोस. तर इकडे लताबाई म्हणत असतात, काय करू, घर सोडून जाऊ का? पण या मायाला जर का संशय आला तर नको नको, मी झोपते तिच्या कडेला जाऊन आणि खूप उशिरापर्यंत झोपते. आणि लगेच लताबाई तिच्या कडेला जाऊन झोपतात. सकाळचे 9 वाजले तरीसुद्धा दोघींना जाग येत नाही. तेवढ्यात मायाला जाग आलेली असते. तेव्हा माया स्वतःशीच बोलते, ही थेरडी अजून झोपली आहे, म्हणजे नक्कीच हिला छान अशी झोप लागली बहुतेक. झोपू देत, किती झोपायचंय तेवढा झोपू देत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लताबाई मायाचा भूतकाळ खणून काढतील का आणि जानकी आणि ऋषिकेशला मदत करतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.